1927 रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर bhima koregaon या ठिकाणी आले होते आणि या विजयस्तंभाजवळ त्यांचा या ठिकाणी आपल्याला फोटो देखील पाहायला मिळतो आणि याच ठिकाणाहून जगाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नव्या पिढीला जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तक लिहून नव्याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ओळख करून देणारे लेखक जगदीश ओहळ सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, गेल्या वर्षी आपण याच ठिकाणी जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाची आवृत्ती या ठिकाणी विकली होती आणि जवळपास दुसरी आवृत्ती या ठिकाणी संपली होती आणि आता वर्षपूर्ती होती आणि जग बदलणाऱ्या बाप माणसाच्या पुस्तकाबद्दल काय सांगाल?
सर्वांना सस्नेह जय भीम. आज या ठिकाणी जगभरातून भीमानुयायी मोठ्या प्रमाणावरती येत आहेत आणि हा एक उत्सव झालेला आहे. विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी लाखो अनुयायी या ठिकाणी उत्साहाने येतात. खरं तर बाबासाहेब ज्या ज्या ठिकाणी गेले ती ती ठिकाणं पावन झाली आणि त्या त्या ठिकाणी आज उत्सव साजरे होतात. म्हणजे बाबासाहेबांचं एखाद्या ठिकाणाला भेट देणं हे किती ऐतिहासिक आणि किती महत्त्वाचं आहे हे या ठिकाणी आपल्या लक्षात येतं. ही सोपी गोष्ट नाही की बाबासाहेबांनी भेट दिली आणि एक नवा इतिहास घडला. या भूमीमध्ये बाबासाहेब आले आणि आज बाबासाहेब जिथे येऊन गेले तिथं बाबासाहेबांचे अनुयायी लाखोने येतात, पण त्यामागचा इतिहास काय याच्याकडेही आपल्याला बघावं लागेल, ते बघणं महत्त्वाचं आहे. कारण जसं तुम्ही आता पुस्तकाबद्दल बोलताना म्हणालात की नव्या पिढीला नव्या भाषेत मोटिवेशनल बाबासाहेब सांगण्याचा प्रयत्न हे पुस्तक आहे, पण मला वाटतं की पुस्तकाकडे येण्याच्या आधी आपण आज या भूमीमध्ये जो आपण लाखोच्या संख्येने अनुयायी येतोय त्यांना खऱ्या अर्थानं सलाम केला पाहिजे. कारण तो उत्साह बाबासाहेबांच्या एका प्रेरणेतून येतो. ती प्रेरणा म्हणजे बाबासाहेब या भूमीमध्ये आल्यानंतर म्हणाले होते की तुम्ही भेडबकरीची संतान नाही, तर तुम्हाला इथे आल्यानंतर कळेल की तुम्ही वाघाचे सिंहाचे छावे आहात. हे बोलताना सुद्धा अंगावर शहारे येतात. कारण बाबासाहेबांना नव्या भारतातल्या या सगळ्या अस्पृश्य बहुजनांना सांगायचं होतं की तुमचा जो इतिहास आहे तो केवळ गुलामीचा नाही आहे, तर गुलामी झिडकारण्यासाठी, त्याला पराभूत करण्यासाठी तुमच्या पूर्वजांनी हातात जेव्हा तलवार घेतली तेव्हा भीमा कोरेगावचा इतिहास घडला आणि शेकडो वर्षांची जी या ठिकाणची पेशवाई होती ते गाडण्याचं काम या ठिकाणी या 500 शूरवीर सैनिकांनी केलेलं आहे आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी जो हा सगळा समूह आलेला आहे त्यांना खरं तर या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आज
सर, परंतु आपण हे पुस्तक लिहिलं आणि या पुस्तकाला आता मोठ्या प्रमाणात मागणी आहे. जगभरात ज्या ठिकाणी बाबासाहेबांचे पुतळे असतील, आपलं कोलंबिया विद्यापीठात देखील या पुस्तकाचं प्रकाशन झालं, काय किस्सा आहे तो?
खरं तर पुस्तक लिहिलं आणि पुस्तक एवढं प्रचंड लोकप्रिय झालं यापेक्षा मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की पुस्तक आल्यानंतर त्याच्या 10व्या आवृत्तीचं प्रकाशन अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठामध्ये झालं. कारण त्याला संदर्भ असा मला हृदयाला टच करतो की बाबासाहेबांच्या आयुष्याचा संघर्षाचा काळ, बाबासाहेबांच्या आयुष्याचा उमेदीचा काळ आणि बाबासाहेब भीमराव ते बाबासाहेब होण्यातला महत्त्वाचा टप्पा म्हणजे कोलंबिया विद्यापीठ आहे. आणि त्या कोलंबिया विद्यापीठामध्ये तिथले जे स्टुडंट असोसिएशन आहे त्यांच्या वतीनं 14 एप्रिल 2024च्या बाबासाहेब जयंतीच्या महोत्सवामध्ये आपल्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. कारण तिथपर्यंत पुस्तक इतक्या कमी कालावधीमध्ये मराठी पुस्तकाची आवृत्ती तिथपर्यंत गेली, कारण भारतातले जे तरुण आपले शिकायला तिथपर्यंत आहेत, मसदे म्हणून नाशिकचा एक तरुण कुटुंब आहे ते तिथं आहेत, आपले सूरज एंगडे सरांची फॅमिली ते स्वतः आहेत, नंतर तातड विपिन तातड यांची फॅमिली तिकडं आहे, ते शिक्षणासाठी गेलेले आहेत. यांच्या इथल्या नातेवाईकांनी पुस्तक त्यांच्यापर्यंत पोहोचवलं आणि त्याचं प्रकाशन तिथं झालं. हा आनंद एका बाजूला आहे, पण दुसरीकडं मला हेही आवर्जून सांगायचं की पुस्तक मुखपृष्ठावरती किंवा फक्त चर्चा आहे किंवा फक्त जाहिरात आहे म्हणून लोकप्रिय होतं आहे असं अजिबात नाही आहे. मला भेटलेल्या 70%पेक्षा जास्त लोकही आम्हाला त्यातला कंटेंट आवडला, आशय आवडला, नव्याने काहीतरी मांडलं गेलं आहे आणि ते आम्हाला आमच्या मित्रांनी सांगितलं आणि म्हणून आम्हाला हे पुस्तक पाहिजे, ते वाचायचं आहे असं म्हणून आज पुस्तक मागवलं जातं आहे. इतक्या कमी कालावधीत आज 28-29 आवृत्त्या झाल्यात. 3 जानेवारीला सावित्रीमाई जयंतीला आपल्या पुस्तकाची 30वी आवृत्ती प्रकाशित होते. हे तुमच्या चॅनलवरती सांगताना मला या ठिकाणी विशेष आनंद वाटतो.
सर, परंतु आता पुस्तक महोत्सव पुण्यात पार पडला आणि त्यातील एक फोटो असा जबरदस्त व्हायरल झाला, तर त्या फोटो मागचे काय सत्यता आहे आणि तो फोटो कोणी काढला होता?
तो फोटो ठरवून काही गोष्टी जेव्हा होतात तेव्हा त्यामध्ये काही विशेष नसतं, परंतु तिथं बुक स्टॉल आपला होता आणि सायंकाळच्या वेळी मी जेव्हा तिथं गेलो तर वाचकांची संख्या मोठ्या प्रमाणावरती होती आणि विशेष म्हणजे त्या बुक फेअरचा शेवटचा दिवस तो होता, त्यामुळं गर्दी प्रचंड होती आणि सगळी लोकं पुस्तक बघण्यामध्ये व्यस्त होते आणि ते पुणेकर होते, चोखंदळ पेठेतले पुणेकर, त्यामुळं एक सोफिस्टिकेटेड म्हणतो ना आपण तो वर्ग होता आणि सगळेजण व्यवस्थित पुस्तकं बघत होते. चळवळीतल्या लोकांनी गर्दी केलेली होती स्टॉलवरती आणि मी स्टॉलच्या मागच्या बाजूला आतमध्ये होतो आणि लोकं गर्दी करून सह्या घेणं किंवा भेटणं, फोटो काढणं चाललेलं होतं. आणि कचरा त्या ठिकाणी जो थोडाफार पडत होता, पुण्यात ते फेस्टिवल खूप चांगल्या प्रकारे झालं, कचरा पडला तरी लगेच उचलायला लोक होते. तसे त्या ठिकाणी काही युवती त्या साफसफाईसाठी होत्या, त्यातली एक मुलगी तो कचरा साफ करताना मी ते आधीही पाहिलं होतं, पण त्यावेळी मी जेव्हा मागं गर्दीत होतो तेव्हा अचानक मला एक आवाज आला की हे पुस्तक केवढ्याला आहे, मला पाहिजे.
आणि मी माझं लक्ष गर्दीतून ते सहज गेलं की कोण मागतंय असं एवढ्या मोठ्या आवाजात, तर बघितलं तर त्या मुलीच्या हातामध्ये एका हातात ती कचरा गोळा केलेली पिशवी होती आणि ती मुलगी ते पुस्तक हातात घेऊन बघायला लागली होती. अक्षरशः मला ते अंगावर शहारे आले ते शब्द जेव्हा ऐकले, कारण ती जी गर्दी होती सगळी ती गर्दी एक उच्चभ्रू किंवा मध्यमवर्गीय आपण म्हणतो, पण त्यामध्ये कोणाला तरी कचरा वेचता वेचता हे पुस्तकाकडे लक्ष होतं. पण त्या बोलण्यातून माझ्या हे लक्षात आलं की ते तिला आत्ता दिसलं आणि ते आत्ता मागितलं असं नाही, तिच्या मनात ते होतं, तिच्या आधीपासून तो विचार होता आणि हे पुस्तक मला पाहिजे असं तिच्या बोलण्यात होतं आणि तिने ते ठरवलेलं होतं. आणि तिने जसं ते बोललं तसं स्टॉलवर जो मुलगा होता त्याला मी म्हणलं त्यांना ते देऊन टाका, काय म्हणतात तसं देऊन टाका. पण लोकांची गर्दी असल्यामुळं पुन्हा मला बघता आलं नाही. पण ती जेव्हा पुस्तक हातात घेऊन बघायला लागली तेव्हा ते चित्र माझ्या नजरेसमोर आलं आणि मला राहवलं नाही. माझा मोबाईल मी काढला आणि तो त्या गर्दीतून मी सहज क्लिक केला. तो सहज केलेला क्लिक होता, माझ्या जास्त काय डोक्यात नव्हतं, पण तो पिक्चर मला त्या बुक फेस्टिवलच्या पलीकडं या काळातलं एक वेगळं चित्र वाटलं. कारण तो जो चित्रामध्ये जो अर्थ माझ्या लेखक म्हणून दडलेला वाटला तो खूप पुन्हा मग ते व्हायरल झाल्यानंतर सगळ्यांनी मांडला, पण तेव्हा मला तो वाटला आणि तो मी क्लिक केला. कारण या देशातल्या आजही पिचलेल्या नडलेल्या वंचितांना, शोषितांना आपला बाप माणूस कोण आहे आणि यातून आपली मुक्ती करणारा माणूस कोण आहे ह्याचं उत्तर इथं आहे, ह्याची जाणीव आहे आणि म्हणून ते याच्याकडे आकर्षित होतात आणि कुठेतरी त्यांना तो धागा हृदयापासून जोडलेला आहे याची जाणीव आहे. आणि मग त्या ताईला ते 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 बघितल्यावरती मला ते खूप हृदय भरून आलं. ते ताई त्या ठिकाणी काय आहे ते वर्किंगमध्ये असल्यामुळे ती गेली लगेच, म्हणून मला नंतर बोलता नाही आलं तिच्या त्या मुलीशी. नंतर आमचं बोलणं झालं आणि सांगायला तुमच्या चॅनलवर मी आणखीन घोषित नाही केलेलं कुठं की आपण फुलेवाड्यामध्ये एक कार्यक्रम आयोजित केला सावित्रीबाई जयंतीनिमित्त आणि त्या कार्यक्रमामध्ये त्या तरुणीचा आपण एक विशेष सन्मान आयोजित केलेला आहे. ते चित्र एवढं व्हायरल झालं की अगदी जागतिक पातळीवरती तो पिक्चर व्हायरल झालं, वेगवेगळ्या चॅनल्सनी वापरणं, पेपरने छापलं. मला असं वाटतं की ते चित्र एक चित्र म्हणून नव्हे तर आजच्या सद्यस्थितीचं ते प्रतिबिंब आहे आणि म्हणून ते लोकांना अपील झालं आणि म्हणून ते लोकांनी इतक्या मोठ्या प्रमाणावरती व्हायरल केलेलं आहे.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सरांचा या ठिकाणी bhima koregaon एक या ठिकाणी स्टॉल आहे आणि या ठिकाणी जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तक या स्टॉलवर या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपल्यासोबत त्यांच्या घरच्या देखील आहेत. ताई, काय सांगाल, हे पुस्तक लिहित असताना त्या प्रस्तावनेत आपल्या दोघांचा मायलेकरांचा देखील उल्लेख आला?
काय आता पुस्तक मोठ्या प्रमाणात चालतंय, तुम्ही आता स्टॉलला देखील आलात.
हो सर, म्हणजे त्यांनी खूप वर्षांचा अभ्यास उतरवलेला आहे ह्या पुस्तकामध्ये आणि त्यावेळी शब्द आमचा फक्त 1.5 वर्षाचा होता. बेडरूममध्ये ते स्वतःला कोंडून घेत होते. 8-8, 10-10 तास कंटिन्यू त्यांचं वाचन, लिखाण चालू होतं आणि खूप म्हणजे खूप छान रिस्पॉन्स मिळाला पुस्तकाला आणि त्यांची जी लेखनशैली आहे ती आवडली लोकांना, अगदी मनापासून आवडली. बाय हार्ट लोकांनी खूप कौतुक केले आणि रोज त्यांना 100, 150, 200 असे कॉल येतात <chuckles> की सर खूप छान लिहिलेलं आहे पुस्तक, वाचताना डोळ्यातून अश्रू येतात, मनाला भिडलेलं आहे पुस्तक तुमचं, एकदा वाचून झालं तरी परत परत वाचावं वाटतं आणि खूप म्हणजे खूप छान वाटतं असं लोकांच्या प्रतिक्रिया ऐकून.
पण ताई, आता हे एवढ्या तास घरात कोंडून घेत होते, तर तुमची काय प्रतिक्रिया होती की असे का कोंडून घेतात?
<chuckles> नाही सर, म्हणजे मला माहिती आहे की त्यांना ती आवड आहे आणि त्यांना तेच करायचं आहे. त्यामुळे मग म्हणजे मी पण त्यांना सपोर्ट केला आणि त्यांना असं काही वेगळं जाणवून दिलं नाही वेगळं. म्हणजे तुम्ही लिहिताय ना तर लिहा, असं डिस्टर्बन्स आमचा काहीच नव्हता त्यांना. कारण म्हणजे त्यांची खूप मनापासून इच्छा आणि जे काय करतात ते खूप मनापासून करतात ते. त्यामुळे मग <chuckles> आम्ही पण काय त्यांना <chuckles> असं डिस्टर्बन्स काहीच नाही. आम्ही सपोर्टच करत गेलो की करा, करा.
पण ताई, आता हे जगभरात पोहोचले, सरांचं नाव आता जगभरात आहे आणि जगभरातून त्यांना फोन देखील येतात, जगभरातून त्यांच्या नावाची चर्चा देखील आहे.
हो, हो सर, जगभरातून येतात आणि कोलंबिया विद्यापीठात प्रकाशित झालेलं पहिलं मराठी पुस्तक आहे आणि म्हणजे छान वाटतं की बाबासाहेब आंबेडकरांचे विचार यांच्या थ्रू पूर्ण जगामध्ये पसरलेले आहेत आणि त्यांच्या विचारांचा जो प्रभाव पडलेला आहे जागतिक स्तरावर तो सरांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे <chuckles> छान वाटतं.
आता आपण सर घरात कोंडून घेत होता आणि पुस्तक लिहिलं, तर मग आता घरच्यांची काय प्रतिक्रिया? आता मोठे लेखक देखील झाला, पुस्तक आता जगभरात पोहोचले.
आणि आत्ता मॅडम बोलल्या, म्हणजे हे एवढं मोठं काम घरच्यांच्या पाठिंब्याशिवाय त्यांनी तसं म्हणजे सहकार्य केल्याशिवाय होऊ शकत नाही. कारण आपल्या म्हणजे हे सोपं नाही आहे असं सांगणं म्हणजे, पण त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये पाठिंबा दिला, तुम्ही करा हे. आणि काय आमचे आता आपण नवीन तरुण पोर आपण म्हणतो जे काय करायचं लग्नाच्या आधी करा, लग्नाच्या नंतर काय होत नाही. पण म्हणजे मी अपवाद असेल किंवा मला तशी चांगली पार्टनर मिळाली आणि तो पाठिंबा मिळाला आणि लग्नाच्या नंतर पुढच्या वर्षा 2 वर्षात मी हे काम हातात, म्हणजे तसं हे 7-8 वर्षापासून डोक्यात होतं. मग ते मी बोलून दाखवायचं की हे राहिलं आहे आपलं, हे करायचं आहे, हे करायचं आहे. मग त्या त्यावेळी ते म्हणायचं करा तुम्ही, हे का थांबताय, उलट सपोर्ट असं नाही का, करा तुम्ही, हे करायला पाहिजे. पण ते व्याख्यानाचे कार्यक्रम सगळं व्यस्त शेड्यूल असायचं आणि ते सगळं होत होत त्यानंतर मुलगा झाला आणि मग ते व्याप वाढत गेला. वाटलं आता हे होणार नाही, पण मग एक कधी कधी एक वेळ यावी लागते आणि ती वेळ आली. खरं तर मला त्याच्या तुम्ही पुस्तकात वाचलं असेल की माझा त्याआधी एक मोठा अपघात झाला आणि तो अपघात झाल्यानंतर जे काय माझ्या आयुष्यात घडलं त्याने जवळच्यांना घरातल्यांना वाटलं की आता काय हे नव्याने काय लिहायनं वहिनं काय होत नाही, त्याच्यामुळं सोडल्या होत्या आशा सगळ्यांनी. पण मी तर असं आता म्हणेल की माझ्या जिवंत राहण्याचं कारणच हे पुस्तक आहे आणि यासाठी, आणि हे पुस्तक माझं पूर्ण झालं आहे तर मी म्हणेल की माझं की बाबा जगलो ह्याचं सार्थक झालं आहे की मला हे पुस्तक पूर्णत्वास न्यायचं होतं आणि मी नेलं आणि ह्याचा मला आनंद आहे. आणि असे सगळे पार्टनर की ह्यांच्याबरोबर सगळे सहकारी चांगले मिळाले. तुमच्यासारखा माणूस गेले 5 वर्षापासून माझ्या संपर्कात आहे. अशी सगळी चळवळीतली माणसं सगळीकडं काम करत असताना भेटत जातात, बोलत जातात. पुस्तक जेव्हा निर्मितीस आलं, मला असं नाही म्हणायचं की हे पुस्तक मी रात्रंदिवस अभ्यास करून लिहिलं आहे. माझं पुस्तक अभ्यास करून आलेलं नाही. माझ्या पुस्तकामध्ये अनुभवाने आलेल्या पण खूप गोष्टी आहेत आज. म्हणून तर मी असं म्हणतो की हे पुस्तक म्हणजे आजच्या नव्या पिढीला नव्या भाषेत बाबासाहेब सांगितलं. नव्या पिढीला काय पाहिजे म्हणजे आता आपलं इंटरव्ह्यू तसं वाढत चाललं आहे बरंच, पण मला असं म्हणायचं आहे, पुस्तके जेव्हा मी लिहितोय असं सांगितलं ना मागच्या 5-7 वर्षात काही लोकांना जर मी म्हणलं, जुन्या लोकांना ज्यांची पुस्तकं लिहून झाल्यात 10-10, 15-15, त्यांना म्हणलं ना मी लिहितोय काहीतरी, ते म्हणे कशाला लिहितो, कोण वाचत नाही, पुस्तकं वाया जातात म्हणले, कोणी विकत घेत नाही, पुस्तकं वाचत नाही, आपल्यालाच भेट देत फिरावं लागतं म्हणले पुस्तक, नवी पिढी वाचत नाही असा आमच्यावरती आरोप व्हायचा किंवा मला ऐकावं लागायचं. माझं एकच वर्ष झालं आहे, आज वर्ष होतं आहे आपल्या इथं. नव्या पिढीला नव्या भाषेत जेव्हा मी मांडलं तर नव्या पिढीचे, आता तुम्हाला सांगितलं यांनी की इतके फोन येतात, मी तर सांगतो त्यातले मला 90% फोन हे तरुण आणि तरुण मुलींचे मुलांचे असतात आणि ते मला रडून सांगतात, सर पुस्तक वाचलं आणि असं झालं, आणि मी तुमचं पुस्तक एकदा नाही वाचलं, मी 2दा वाचलं, 4दा वाचलं, माझ्या मैत्रिणींना वाढदिवसाला मी हे भेट देते, हे कसं काय झालं मग? मग हे आरोप काय आहेत हे मी मागं वळून बघतो तर मला नव्या पिढीला आणि सगळ्या चळवळीला आणि सगळ्या लोकांनाच, चळवळीतल्याच नाही सगळ्यांनाच, वाचकांना सगळ्यांना सांगायचं, लोकं वाचतात, नवी पिढी वाचते, त्यांना त्यांच्या भाषेत द्यावं लागेल.
तुम्ही म्हणजे आता पिक्चरमध्ये बदल झाले हो. 3 तासाचा आधी पिक्चर असायचा 3.5 तासाचा, 25 पिक्चर फ्लॉप झाल्यावर एक हिरो जन्माला आला, त्याचा 3.5 तासाचा पिक्चर लोकांनी बघितला आणि मग वाटलं भारी आहे. आणि मग पिक्चरमध्ये बदल झाले, आज 3 तासाचा पिक्चर आज 30 सेकंदावर आला आणि 30 सेकंदाचे लोक हिरो होतात, होतात की नाही? मग हा तिकडं बदल झाला. लेखनात काय बदल झाला? नव्या पिढीला नव्या भाषेत काय तर लेखनात पण बदल पाहिजे ना. तसं आपण या पुस्तकामध्ये बदल केला आणि मला सांगायला आनंद वाटतो, हे पुस्तक जर बघितलं, हे लिहिण्याबरोबरच या पुस्तकातल्या कंटेंटबरोबर या पुस्तकाच्या मांडणीला लोक खरं तर लय भाळलेले आहेत. ही मांडणीसुद्धा मी स्वतः बसून करून घेतलेली आहे. जसं त्या DTPवाल्याने केलं आहे त्याचे तर मी आभारच मानेल, पण कुठं काय पाहिजे आणि कुठली चौकट कशी करायची हे एक पुस्तकाचा लेखक म्हणून ते मला जसं पाहिजे होतं तसं मी करून घेतलं. ह्याचं ते DTP करायचं काम अक्षरशः आमचं 4-4 6-6 महिने चाललं. ते मला पाहिजे तसं मी करण्याचं कारण काय आहे, तर पुस्तकामध्ये रील आणायचे, ते वर्ड रील असतील असा माझा एक नवी संकल्पना होती. आपण पिक्चरमध्ये रील आणले की 3 तासाचा पिक्चर 30 सेकंदात पाहिजे आणि तो बघून लोकांना वाटतं हा भारी आहे, हा पिक्चर, रील भारी आहे ना, तर तो भारी आहे मग पिक्चर. मग हे पुस्तक वाचायच्या आधी पोरं कॉलेजचे हे पुस्तकातले एका पानावर जे रील आहे ना, वर्ड रील, तुम्ही जर बघितलं ही चौकट आहे, ह्या पानाचा सार काय आहे तो चौकट आहे. हे वर्ड वाचकांना झोप येत नाही हे पुस्तक वाचताना. म्हणजे आली तरी मी एक प्रकरण ना हे 4 पॅरेग्राफ वाचतो आणि प्रकरण संपतं. अशा प्रकारे प्रयोग केलेत आपण हे. आणि म्हणून नव्या पिढीला वाचनाकडे आणण्याचं काम या पुस्तकाच्या माध्यमातून केलं, ह्याचं वेगळं समाधान आणि सार्थक आहे मला याच्यामध्ये.
सर, हे मुखपृष्ठ जे आहे ते अत्यंत वाचकाला आकर्षित करते. जे तरुण वाचक आहेत त्यांना हे पुस्तक किंवा हे मुखपृष्ठ बाबासाहेबांचं आकर्षित करतं, तर काय कोणी बनवलं हे, कसं सुचलं मग हे?
हे मुखपृष्ठ आपलं खरं तर एक मुखपृष्ठकार आहेत अतुल बेलोकर, पुण्यातले आहेत. ते वेगवेगळ्या पेपरमध्ये कार्टूनिस्ट वगैरे काम करतात. त्यांना हे मुखपृष्ठ करण्याचं काम आपण दिलं. त्यांनी मला एक 15-20 मुखपृष्ठ वेगवेगळ्या प्रकारचे बनवून पाठवले आणि मुखपृष्ठ ते 15-20मधून काय फायनल होत नव्हतं आणि मुखपृष्ठ फायनल होत नव्हतं. अक्षरशः आम्ही प्रकाशनाची डेट फायनल केली आणि प्रकाशनाची पत्रिका सोशल मीडियावर मुखपृष्ठवाल्याकडं पोचली. त्याने मला फोन केला, अहो घेतलं कुठलं मुखपृष्ठ म्हणला तुम्ही, नाही का. आणि मग त्याला मी म्हटलं की मी तुमच्याकडं रात्री येतोय म्हटलं. आणि रात्री एक 11, 11:30ला मी त्यांच्याकडे गेलो घरी. पुस्तकाच्या प्रकाशनाला फक्त 4 ते 5 दिवस उरलेले होते. ते म्हणले, अहो तुम्ही काय येत आहे, झालंय वाटतं ना पुस्तक, घेतलं ना तुम्ही कुठलं? मी म्हणलं नाही, मी येतोय तुम्हाला भेटा. मी गेलो, त्या फाईल काढल्या सगळ्या आणि त्यांना म्हणलं नवी फाईल घ्या म्हणलं एक.
ते अचंबित झाले. ते म्हणले काय आहे तुम्ही आता आत्ता काय नवीन? आणि मग हा फोटो माझ्या मनात पहिल्यापासून, आपल्या मनात एक काहीतरी छबी असते ना आवडलेली, आणि हा फोटो मनात पहिल्यापासून होता की बाबासाहेबांचा एक ह्या डोळ्यातली ही जी नजर आहे ना, हा करारी बाणा, हे तेज, हे असं एकदम बाणेदारपणा जो दिसतो ना हा या फोटोमध्ये हा मला पहिल्यापासून भावलेला आहे. म्हणलं हा फोटो मला त्या पुस्तकाच्या कव्हरवरती पाहिजे आणि त्या पुस्तकाच्या कव्हरवरती हा फोटो घ्यायला लावला. काय नाही म्हणलं, हा जग बदलणारा आणि ही मांडणीची बाकीची कन्सेप्ट त्यांना सांगितली, त्यांनी ती तशा प्रकारे मांडणी केली आणि त्यांनी ते मुखपृष्ठ बनवलं. अक्षरशः ते पूर्ण झाल्यानंतर ते म्हणत होते, हे मी काय नाही केलं, तुम्ही बनवलं आहे मुखपृष्ठ म्हणून तुमचं नाव टाका. मी म्हणलं नाही, तुम्ही ते डिझाईन केलं. आणि त्यांनी हे त्या रात्री हे पुस्तक कव्हर फायनल झालं आणि दुसऱ्या दिवशी प्रिंटला गेलं आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी प्रकाशन झालं. अशी याची स्टोरी आहे, ते स्वतःही सांगतील याबद्दल की अशा प्रकारे हे मुखपृष्ठ झालं. आणि मला आनंद वाटतो की हे मग ते आल्यानंतर तुम्ही आता जसं म्हणलं तसं इतक्या प्रमाणात लोकांना आवडलं, भावलं आणि तो आनंदाचा क्षण गेली वर्षभर लोक अनुभवत आहेत. हे बघितल्यानंतर लोक ह्याच्या प्रेमात पडतात आणि तशा प्रकारे हे झालेलं आहे. असं हे मुखपृष्ठाच्या निर्मितीची गोष्ट आहे खऱ्या अर्थाने.
जर पाहिलं तर सरांनी मोठ्या कष्टाने हे पुस्तक लिहिलं, त्यांच्या घरच्यांची देखील मोठी साथ मिळाली, म्हणूनच तर सर हे इतकं मोठं दिव्य कार्य करू शकले. आणि हे पुस्तकामुळे बाबासाहेबांच्या यांचं जीवन देखील बदललेलं आहे. आणि आता हे लेखक जगदीश ओहळ सर आता जगभरात पोहोचलेले आहेत आणि जगभरातून या पुस्तकाला देखील मागणी आहे. विशेष करून तरुण पिढी मोठ्या प्रमाणात हे पुस्तक वाचताना आपल्याला पाहायला मिळते. आणि लवकरच सर
लवकरच आपली हिंदी आणि इंग्रजी आवृत्ती ह्या जयंतीला येईल अशी आपली तयारी चालू आहे, काम चालू आहे त्याच्यावर.
आता हिंदी आणि इंग्लिश आवृत्ती देखील आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहे आणि जगभरातले हिंदी असतील किंवा इंग्रजी वर्ल्ड वाईड हे पुस्तक जाणार आणि जगभरातल्या इंग्लिश समजणाऱ्या किंवा वाचणाऱ्या लोकांना किंवा आंबेडकर समजून घ्यायचा त्यांना बाबासाहेब समजून घेण्यासाठी हे पुस्तक मदत ठरणार आहे.
इंग्रजी वर्ल्ड वाईड होईल ते.
Bhima Koregaon, BCC news, Ashok Kamble, Pune.